खालसा गुडवळे धनगरवाडा मार्गावर दोनशे मीटर अतिक्रमणामुळे रस्ता रखडला. एक कोटी निधी मंजूर असूनही काम ठप्प. विद्यार्थ्यांसह धनगरवाडा वस्तीला मोठा त्रास. सरपंच धुळू फोंडे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. मार्ग मोकळा करून तातडीने काम सुरू करावे.
चंदगड तालुक्यातील खालसा गुडवळेपैकी आंबेमाळ ते गुडवळे धनगरवाडा या ग्रामीण मार्ग सत्तावन्नच्या कामाला अचानक मोठा अडथळा निर्माण झालाय. या रस्त्याचं काम पूर्णत्वास जावं अशी सर्वांची अपेक्षा असताना काही शेतकऱ्यांनी सुमारे दोनशे मीटर भागात अतिक्रमण करून काम पूर्णपणे थांबवल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या संदर्भात ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच धुळू विठू फोंडे यांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन देत तातडीच्या हस्तक्षेपाची मागणी केली आहे. या मार्गासाठी पूर्वी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून तीस लाखांचा निधी मिळाला होता. त्यानंतर पंतप्रधान सडक योजनेतून आमदार शिवाजीराव पाटील यांनी आणलेल्या एक कोटी रुपयांच्या निधीमुळे हा रस्ता जलद गतीनं पूर्ण होण्याची अपेक्षा होती. परंतु अचानक उभ्या राहिलेल्या अतिक्रमणामुळे हे काम पुन्हा अनिश्चिततेत ढकललं गेलंय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी स्वतः मार्ग पाहणी करून काम त्वरित सुरू करण्याचे निर्देश दिले होते. मात्र नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्कल अधिकारी राजश्री पंचडी, तलाठी अश्विन पवार, सामाजिक कार्यकर्ते शांताराम पाटील, भीमराव पाटील आणि ग्रामस्थ काम सुरू करण्यासाठी पोहोचले असताना काही शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळी रस्ता रोखून धरल्याचं दिसून आलं. ग्रामस्थांचं म्हणणं असं की हा रस्ता सरकारी नोंदीतील अधिकृत मार्ग असून धनगरवाडा वस्ती स्थापन झाल्यापासून या रस्त्यावर नियमित वहिवाट सुरू आहे. विद्यार्थ्यांसह सर्व नागरिकांच्या दैनंदिन हालचालीसाठी हा मार्ग अत्यंत आवश्यक आहे. मंजूर निधी धनगरवाडा वस्तीच्या विकासासाठीच उपयोगात आणावा अशीही ग्रामस्थांची स्पष्ट मागणी आहे. सरपंच धुळू फोंडे यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की काही व्यक्ती स्वतःच्या सोयीसाठी रस्ता बदलण्याचा प्रयत्न करत आहेत. जिल्हा प्रशासनाने प्रत्यक्ष चौकशी करून मार्ग मोकळा करावा आणि रस्त्याचे काम तातडीने पूर्णत्वास न्यावे. निवेदनाच्या प्रती आमदार शिवाजीराव पाटील, प्रांताधिकारी गडहिंग्लज, तहसीलदार चंदगड आणि गटविकास अधिकारी यांना देखील पाठवण्यात आल्यात. आता प्रशासन कोणती भूमिका घेतं आणि रखडलेला रस्ता पुन्हा गती घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.